खासदार राहुल गांधी यांची आदिवासी न्याय पदयात्रा व जाहीर सभेला घरकुलांचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन महाराष्ट्र काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादरशाह यांनी केले आहे. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक दस मार्च दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे अध्यक्ष दिलावर शाह कादरशाह यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. राहुल गांधी यांची भारत जोडो आदिवासी न्याय यात्रा बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार येथे रूपांतर होणार आहे. या यात्रेचे रूपांतर सीबी ग्राउंड येथे जाहीर सभेत होणार आहे. या सभेला देखील मोठ्या संख्येने घरकुलांचे लाभार्थी उपस्थित राहावे, असे आवाहन दिलावर शाह कादरशाह यांनी केले आहे. यावेळी तालुका अध्यक्ष सुभाष ठाकरे, गौतम, महिला शहर उपाध्यक्ष शमीना बानो, डॉक्टर रामचंद्र वसंत सिंपी व मोठ्या संख्येने घरकुलांचे लाभार्थी उपस्थित होते.
नंदुरबार शहरात राहुल गांधी साहेबांचा दौरा बारा तारीखला होणार आहे. या दौऱ्याच्या निमित्ताने नंदुरबार शहरातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील जी जनता असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहावे आणि रा राहुल गांधींना देशाचे पंतप्रधान बनवायचे आपण एक सहयोग करावा.